2 वर्षाच्या प्रदीर्घ काळानंतर प्रवासी संघटना सावंतवाडीच्या लढ्याला यश मिळताना दिसत असून त्याचाच एक भाग म्हणून नागपूर मडगाव एक्सप्रेसला सावंतवाडी रेल्वे स्थानकात थांबा देण्यात आला आहे. काल ही ट्रेन पहिल्यांदाच सावंतवाडी स्थानकात थांबली. या एक्सप्रेस गाडीचे काल सायंकाळी सावंतवाडी रेल्वे स्टेशन येथे कोकण रेल्वे प्रवासी संघटना सावंतवाडीच्या वतीने गाडीसमोर श्रीफळ फोडून मोठ्या आनंदात स्वागत करण्यात आले. यावेळी मोटरमॅनसह उपस्थित प्रवाशांना पेढे वाटून आनंद व्यक्त करण्यात आला. या ट्रेनला सावंतवाडीत थांबा मिळाल्यामुळे आता सावंतवाडी तालुक्यासह वेंगुर्ला, दोडामार्ग येथील प्रवाशांना या गाडीचा लाभ घेता येणार आहे. सावंतवाडी थांबा मिळण्याबाबत संघटनेच्या प्रयत्नांना पाठबळ देणाऱ्या खासदार नारायण राणे, आमदार दीपक केसरकर, माजी केंद्रीय मंत्री सुरेश प्रभू, माजी खासदार विनायक राऊत यांचे यावेळी रेल्वे प्रवासी संघटनेकडून जाहीर आभार मानण्यात आले. काल झालेल्या मडगाव नागपूर एक्सप्रेसच्या स्वागतासाठी कोकण रेल्वे प्रवासी संघटना सावंतवाडीचे पदाधिकारी सागर तळवडेकर, मिहीर मटकर, नंदू तारी, सुभाष शिरसाट, गोविंद परब, मेहुल रेडीज, साहिल नाईक, राशी परब, विहांग घोटसकर, तेजस पोयेकर, राज पवार, शुभम सावंत, रुपेश रेडीज यांच्यासह सावंतवाडी रिक्षा संघटना पदाधिकारी रेल्वेप्रेमी प्रितेश भागवत, नितेश तेली, नितीन गावडे उपस्थित होते. Nitin Gawade, Konkan live breaking, Sawantwadi.